कल्याण लोकसभेत रंगणार खासदार क्रीडा संग्राम. खासदार डॉ. श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकाराने विविध खेळ स्पर्धेचे आयोजन. ४ फेब्रुवारी रोजी रंगणार भव्य उद्घाटन सोहळा. ४ ते १२ फेब्रुवारी रोजी रंगणार क्रीडा संग्राम. कल्याण लोकसभा मतदारसंघातील खेळाडूंना विविध खेळांमध्ये आपली प्रतिभा दाखवता यावी यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉ. श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने खासदार क्रीडा संग्रामाचे येत्या ४ ते १२ फेब्रुवारी दरम्यान आयोजन करण्यात आले आहे. विविध मान्यवर मंडळींच्या उपस्थितीत ४ फेब्रुवारीला डोंबिवलीतील सावळाराम महाराज क्रीडा संकुलात दिमाखदार उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. यामध्ये १५हून अधिक खेळांचा समावेश असून कुस्ती, मल्लखांब यांसारख्या पारंपरिक खेळांचा देखील समावेश असणार आहे. तर यातील खेळाडूंना ५० लाखाहून अधिक रुपयांच्या रोख रकमेची पारितोषिके दिली जाणार आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉ. श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी उपक्रमाबाबतची माहिती देण्यासाठी मंगळवारी ठाण्यातील दादाजी कोंडदेव स्टेडियम येथे पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. यावेळी त्यांनी ही माहिती दिली. सद्यस्थितीत या उपक्रमात २० हजारांहून अधिक नोंदणी झाल्या असून अधिक खेळाडूंनी यात सहभाग घ्यावा असे खासदार डॉ. श्रीकांत शिंदे यांनी यावेळी आवाहन केले.
फेब्रुवारी ते 12 फेब्रुवारी असा वेगवेगळ्या ठिकाणी जो आहे तो त्या ठिकाणी रंगणार आहे. 4 फेब्रुवारीला याचं उद्घाटन या ठिकाणी होणार आहे. उद्घाटन जे आहे हे डोंबिवलीमध्ये संत सावळाराम महाराज क्रीडा संकुल याच्यामध्ये ह्याचं उद्घाटन या ठिकाणी होईल. त्यासाठी रजिस्ट्रेशन जे आहेत हे आपण सुरू केलेले आहेत वेगवेगळ्या असोसिएशनच्या माध्यमाने. आणि जरी आता कोणाला रजिस्टर करायचं असेल तर त्यांनी khasdarkridasangram@gmail.com याच्यावरती देखील आपला नोंदणी जी आहे ती आपण करू शकता. khasdarkridasangram@gmail.com. याच्यामध्ये विविध स्पोर्ट्स असणार आहेत. क्रिकेट असेल, badminton, table tennis, mallakhamb, gymnastics, chess, rifle shooting, kho kho, swimming, kabaddi, football, carrom, athletics, boxing असेल, रेसलिंग असेल, टग ऑफ वॉर असेल, बॉक्स क्रिकेट असेल, असे विविध स्पोर्ट्स जे आहे याच्यामध्ये समाविष्ट आहे. आणि हे कार्यक्रम कुठे कुठे होणार? संत सावळाराम महाराज क्रीडा संकुलामध्ये, मुंब्र्यातील मौला पलावामध्ये स्टेडियम आहे तिथे, स्काय प्लाझा डोम हॉलमध्ये आपण स्पोर्ट्समध्ये मॅटवरती पण आणि त्याचबरोबर मातीमध्ये पण त्या दोन्ही कुस्तींचे प्रकार जे आहेत ते आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. सुरुवात जी आहे ही ओपनिंग ही महाराष्ट्र केसरी विजेता सिकंदर शेख यांच्या कुस्तीने जी आहे ही सुरुवात जी आहे ह्या स्पोर्ट्स इव्हेंटची या ठिकाणी सुरू होईल. आणि याच्यामध्ये संपूर्ण खेळामध्ये एक जे बक्षिसं आहेत ती 50 लाखाहून जास्त जी आहेत ती बक्षिसं जी आहेत ती या पूर्ण समिटसाठी आहेत, ट्रॉफी आहे, प्रमाणपत्र आहे. असे विविध कार्यक्रम जे आहेत ते आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. तर मला सगळ्यांना आवाहन करायचं आपल्या माध्यमाने की जास्तीत जास्त जे आहे याच्यामध्ये सगळ्या खेळाडूंनी जे आहे याच्यामध्ये सहभाग घ्यायचा आहे. आतापर्यंत आमच्याकडे 20,000 पेक्षा जास्त जे आहेत त्या एंट्रीज ज्या आहेत त्या ऑलरेडी या ठिकाणी आलेल्या आहेत. अजूनही आपल्याला मी इन्व्हॉल्व आपल्या माध्यमाने सगळ्यांना आवाहन करतो की ज्यांना ज्यांना या खासदार क्रीडा संग्रामामध्ये भाग घ्यायचा आहे त्यांनी तो जीमेल ID जो दिलेला आहे मी त्याच्यावरती आपण आपलं नाव नोंदवू शकता. पण त्याचबरोबर बाकी जे आपले ऑर्गनायझेशन आपल्या जवळचे आहेत वेगवेगळ्या खेळांसाठी कार्यक्रम ठाणे जिल्ह्यामध्ये करतोय. नेहमी आपण करत असतो बॉक्स क्रिकेटची वेगळी स्पर्धा होत असते, टेनिस क्रिकेटची वेगळी होत असते, कबड्डीची वेगवेगळी होत असते. पण हे जे व्यासपीठ आहे, हे जे प्लॅटफॉर्म आहे या ठिकाणी सगळेच खेळ जे आहे हे एकाच ठिकाणी जे आहे आणि हे एक मोठा इव्हेंट जो आहे हा दरवर्षी हा कार्यक्रम जो आहे हा जिल्ह्यामध्ये जो आहे तो माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जो आहे हा या ठिकाणी होत राहणार आहे, जेणेकरून आपल्या या पूर्ण जिल्ह्यामधील खेळाडूंना एक वेगळं प्लॅटफॉर्म जे आहे ते या ठिकाणी मिळणार आहे.